कड्यात व्यापाऱ्याच्या घरावर दरोडा, लाखो रुपयांचा ऐवज लांबवला, पोलीस संरक्षण देण्याची बलदोटा परिवाराची मागणी. कडा येथील आडत व्यापारी दिलीप बलदोटा यांच्या राहत्या घरी रविवारी दिनांक वीस एप्रिल रोजी पहाटे अज्ञात चोराच्या टोळीने घराचे दार तोडून घरातील लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. कडा येथील आडत व्यापारी बलदोटा परिवार यांचा धामणगाव रस्त्याला कडा रेल्वे स्थानकाजवळ बंगला आहे. रविवारी पहाटे दोनच्या सुमारास दहा ते बारा चोरांच्या टोळीने बंगल्याचे दार तोडून आत प्रवेश केला. दिलीप बलदोटा यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल, हातातील ब्रॅसलेट हिसकावून घरातील एका खोलीत चाकूचा धाक दाखवून बसवून ठेवले आणि त्या खोलीसह अन्य खोलीतील सामानाचे उचकापाचक केली. त्यातून हाती लागलेल्या सोन्या चांदीच्या वस्तू आणि रोख रक्कम चोरी केली. घराशेजारील व्यक्तींना या आदळा आदळआपटची चाहूल लागताच त्यांनी पोलिसांना फोन केला. कडा पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय नरवाडे, पोलीस मजहर सय्यद आणि सचिन गायकवाड घोडके यांनी तात्काळ घटनास्थळाकडे धाव घेतली. तथापि गाडीच्या आवाजाची चाहूल लागताच चोरट्यांनी धूम ठोकली. आष्टी पोलीस ठाण्यामध्ये दिलीप बलदोटा यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला आहे. तरी पुन्हा एकदा बलदोटा परिवार पोलीस ठाण्यात जाऊन पुरवणी जबाब देणार आहेत व किती रोकड लंपास झाली हे देखील सांगणार आहेत. तसेच आमच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी माहिती देखील बलदोटा परिवारांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेली आहे. काय म्हणाले बलदोटा परिवार, पहा सविस्तर. Zunj Marathi news, कडा, आष्टी.
मी राहुल सुखलाल बलदोटा. वीस तारखेच्या पहाटे मध्यरात्री दोन वाज दोन वाजता किंवा सव्वा दोन वाजायच्या सुमारास माझ्या घरामध्ये सात अं, ज सहा सात जण बाहेर आणि सात जण आतमध्ये माझं घर फोडून आतमध्ये आले. त्या आतमध्ये आल्यानंतर माझ्या भावाच्या दिलीप सुखलाल बलदोटा ह्याच्या रूममध्ये गेले. तिथं माझे भाऊ आणि माझ्या वहिनी त्या रूममध्ये तिथं झोपलेले होत्या. त्यांना सात जणांनी आतमध्ये रूममध्ये प्रवेश करून त्यांना लगेच उठवलं. माझा भाऊ भयभीत होऊन खडबडून जागा झाला आणि त्याला काही लक्षातच आलं नाही नेमकं काय आलं. तर त्यांनी त्यांच्या हातातले शस्त्र आणि ते दाखवून माझ्या भावाला अं, हिंदीमध्ये त्यांनी सांगितलं की चुप बैठो, कुछ भी बोलना मत, चिल्लाएंगे तो मैं तुमको काट दूंगा. असं करून असा धाक दाखवून माझ्या घराच्या रूममध्ये दोघा जणांनी दिली माझा भाऊ आणि माझ्या वहिनीला चाकू आणि सूर्याचा धाक दाखवून तिथं थांबवलं आणि बाकीच्या पाच जणांनी मिळून सगळी रूममध्ये माझी सगळी उ- अं, कपाट ते सगळे उचकून त्याच्यामधलं सोनं, पैसे, माझ्या ब हातातलं म व सोनं ते उचकू लागले आणि ह्यांना दाग दाखवले. यांच्या हातात, माझ्या भावाच्या हातामध्ये ब्रासलेट, माझ्या वहिनीच्या गळ्यावरती मंगळसूत्र, हातात अंगठी होती. तर ते वरबडायच्या आधीच आमच्या वहिनीने त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या हातातून वरबडू वगैरे करा, हिसकू नका, मी स्वतः तुमच्या हातात देते, हिंदीमधून सांगितलं आणि आम्हाला काय हानमार करू नका. अशा पद्धतीने त्यांनी आमच्या घरामध्ये चारही रूममध्ये त्यांचे सगळे दोन माणसं त्यांच्या माझ्या भावाजवळ आणि वहिनीजवळ थांबून त्यांच्यानंतर चारही पाचही माणसांनी माझ्या सगळ्या रूममध्ये त्यांचे सगळं उचकून माझं सगळं सोनं, नाणं, चांदी, रोकड वस्तू हे सगळं ते घेऊन गेले. पोलीस आल्यानंतर त्यांनी मला साडेतीन पावणे चार वाजता माझ्या हं?
पोलिसांना कोणी माहिती पोलिसांना कोणी माहिती दिली चोर आले?
हा पोलीस <clears throat> पोलिसांना माहिती दिली. ज्यावेळेस माझं घर फुटत होतं त्यावेळेस माझ्या समोरच्या एका कॉम्प्लेक्समध्ये एक पाच पाच सहा जण बिहारी लोक तिथं राहत होते. ते वरती झोपलेले होते. ते झोपलेले असताना त्यांनी ते पाहिलं की माझं घर फुटतंय, तर त्यांनी त्या त्या घटनेचा त्यांनी व्हिडिओ काढला आणि त्यांनी एकशे बारा नंबर का शंभर नंबर ते कोणचा पोलिसांचा नंबर आहे की जिथं डायल केल्यानंतर डायरेक्ट त्यांना फोन जातो, तर अशा ठिकाणी त्यांचा त्यांनी नंबर तो डायल करून त्यांना तिथं फोन गेला. तिथून बीडहून मग त्यांना कड्याच्या पोलीस स्टेशनला त्यांचा वायरलेसनी फोन गेला की इथं इथं अशी अशी ह्या घरामध्ये चोरी होत आहे, त्या बिहारी लोकांनी सांगितल्यानंतर मग इथं माझ्याकडं गायकवाड साहेब आणि घोडके साहेब असे दोन ते लगेच माझ्याकडं अं, पटकन, तरी पण त्यांना तो वायरलेस संदेश तो जाऊस्तोवर वीस मिनिटाचा वेळ त्यांचा गेला असेल माझ्या अंदाजाने. त्यांच्यानंतर ते गायकवाड साहेबांनी ते इथं माझ्याकडं आले. ते येऊसपर्यंत चोर गायकवाड साहेब माझ्या घरापर्यंत येऊस्तोवर चोर बाहेर पडायला लागले होते. त्यांचा साय आवाज ऐकल्यानंतर पोलिसांचा बाहेर हा बाहेर तिथं पो त्यांचे साथीदार उभा असल्यामुळं त्यांनी पोलिसांना पाहिल्याबरोबर आतमधले सहा सात जण आणि बाहेर जे उभा होते ते सगळे तिथून पसार झाले. ते पोलीस आले की मग पोलीस माझ्याकडं आतमध्ये आले आणि मला बोलले की आता आपल्याला याची सुरुवात करण्यासाठी आपल्याला फिर्याद द्यावा लागेल, तर तुम्ही माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला या. तर साडेचार व साडेचार पावणे पाच वाजताचा टायमिंग असेल त्यावेळेस माझे मित्र सरपंच युवराज दादा पाटील, सागर खेडकर हे माझ्याबरोबर आले. ते म्हणले आपल्याला प्रथमदर्शनी फिर्याद तिथं द्यावा लागेल की बाबा ह्याची अ, सुरुवात होण्यासाठी प्रोसिजरची. तर मी त्यांच्याबरोबर गेलो आणि तिथं प्रथमदर्शनी मी म्हणलं आता आतमध्ये माझ्या रूममध्ये काय काय गेलं हे काय मला माहीत नाही, पण मला पोलीस साहेबांनी सांगितलं की आतमध्ये तुम्हाला काहीही बघता येणार नाही किंवा हात लावता येणार नाही.
जोपर्यंत डॉग स्क्वॉड येत नाही तोपर्यंत तुम्हाला आतमध्ये जाता येणार नाही किंवा बघता येणार नाही काय गेले काय नाही. तर तुम्हाला आता जे दिसतंय समजा ह्यांच्या गळ्यातलं, यांच्या हातातलं ब्रासलेट किंवा रोकड रक्कम हे जेवढी गेली तेवढी तुम्ही तिथं आत्ता सांगा, म्हणजे आपली केसची सुरुवात होऊन जाईल. तर मी तिथं तेवढं तेवढं सांगितलं की ह्यांच्या हातातलं ब्रासलेट, अंगठी, माझ्या वहिनीच्या गळ्यातलं मंगळसूत्र, अंगठी आणि माझ्या त्यांच्या मुलीची चेन आणि रोकड रक्कम दीड लाख रुपये एवढं सगळं गेलेलं मी तिथं प्रथमदर्शनी सांगितलं. त्यांनी ते एफ आय आर लिहून घेतला आणि माझी केस पुढं प्रोसिजरमध्ये चालू केली. त्याच्यानंतर बीडमध्ये त्यांनी प्रोसिजरसाठी फोन केला असेल आणि ते डॉग स्क्वॉड आणि त्यांचे फिंगरप्रिंटचे एक्सपर्ट ते इथं माझ्यापाशी घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी फिंगरप्रिंट घेतल्या, ते डॉग स्क्वॉडनी सगळं ते सगळं चेक केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला मग परवानगी दिली की तुम्ही आता रूममध्ये तुमचं सगळं आवरून घ्या आणि काय काय गेलं ते सांगा, ते आपण पुरवणी पुरवणी याच्यामध्ये पुरवणी जबाबामध्ये तुमचं ते ॲड करून घेऊ. तर त्याच्यानंतर आता मला ते गायकवाड साहेबांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी तिथं ते डॉग स्क्वॉड आणि ते यूजपर्यंत गेलो नाही आणि त्याच्यानंतर मी ते आवरून बघितल्यानंतर माझं सगळं ते त्यांना आता डिटेल माझ्याकडे आहे, किती गेलं काय त्याचं आम्ही सगळं सविस्तर काढलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये आता जाणार आहोत आणि त्यांना पुरवणीमध्ये त्यांना ॲड करण्यासाठी त्यांना आता सांगणार आहोत की आता डॉग स्क्वॉड आल्यानंतर जे जे निदर्शनात आलंय आमच्या काय काय गेलंय ते ते तुम्ही त्याच्यामध्ये लिहून घ्या. तर त्याच्यासाठी आता आम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहोत. पहिले पहिल्यापासून आम्हाला गायकवाड साहेबांनी त्यांनी सकाळी साडेतीन वाजता येऊनच आम्हाला फार मदत केली आणि त्याच्यानंतर आता ह्या ह्या याच्यामध्ये आता हे पुरवणी ॲड करून ते आम्हाला मदत करतील आणि आम्हाला न्याय देतील. आमच्या भावाच्या आणि वहिनीची इतकी भयभीत अवस्था झाली होती त्यावेळेस की भाऊ माझ्या गळ्यामध्ये पडून अर्धा तास रडला. मला सा ते थांबवण्यासाठी मला एक तास त्याच्याजवळ बसून मला ते काही सुधारलं नाही. आमचं सगळं पूर्ण फॅमिली, सगळे घर आमचं सगळे भयभीत आहेत आम्ही. आमच्या जीवितास बी धोका होऊ शकतो का काय अशी बी आम्हाला भीती वाटायला लागली. तर पोलिसांनी आम्हाला याचं लवकर एक तर पहिलं संरक्षण द्यावं आम्हाला आणि याचं काय असेल ते सोक्ष मोक्ष बी लावावा. आणि त्याच्यानंतर काय आता पोलीस जसं आम्ही सा ते ते जसं सांगतील तसं आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करू, पण त्यांनी बी आम्हाला पूर्ण हे सगळं देण्यास. आणि सकाळी बातमी आम्ही वाचली ह्याच्यामध्ये न्यूजपेपरमध्ये, पण त्याच्यामध्ये काय दोन अडीच लाख रुपयाचाच ऐवज गेलाय जो मी प्रथमदर्शनी सांगितलाय असं त्यांनी याच्यामध्ये आलेले, पेपरमध्ये आलेले आहे, पण आता आम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यांना विनंती करून आम्ही जे गेले ते सगळं सांगणार आहोत. त्याचा व्हिडिओ बी व्हिडिओ व्हिडिओ इव्हिडन्स बी त्याचा सगळा माझ्याकडे आहे. तो त्यांना इव्हिडन्स दाखवून त्यांनी तो आम्हाला सहकार्य करावं ते गेल्याबद्दल.
वीस तारखेला स- म्हणजे दोन दोन वाजता रात्री, म्हणजे अ, दहा बारा जण असं आमच्या घरात आले. त्यांनी एकदम अचानक समोर आले. मी झोपलेले होते, बघितलं, म्हणलं कोण आले? ते सात जण बघितले, आम्ही एकदम भयभीत झालो. त्यांनी सगळ्या लाईट ऑन केल्या. नंतर आम्हाला गळ्याला अशी सुरी लावली आणि विचारलं, कोण आहे ये, क्या है, क्या है आपके पास, किधर है सोना माल किधर है, असं विचारत होते. मग अ, माझे मिस्टर उठले, त्यांना ओरडण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी गळ्याला त्यांच्या सुरी लावून दोघांनी त्यांना खूप धाक दाखवला आणि आवाज केला तर जान से मार देंगे असं म्हणायला लागले. नंतर म्हणाले माल किधर है, निकाल बाहर, असे खूप धमक्या दिल्या. गळ्यातलं हिसकवण्याचा प्रयत्न केला. आम्ही सगळं काढून दिलं. माझ्या मिस्टरांनी ब्रासलेट ते सगळं त्यांच्या हातात देऊन टाकलं आणि काय असेल तर द्या म्हणायला लागले. ते नाही तर चुपचाप बैठो, नाही तर आपको जान से मार देंगे असं बोलत होते. नंतर त्यांनी सगळं पूर्ण जे रूममध्ये पूर्ण उचकापाचकी केली, सगळं सामान बाहेर काढून टाकलं. जेवढं त्यांना काय सापडेल तेवढं सगळं घेऊन गेले. आम्ही खूप भयभीत झालो होतो, म्हणजे मारण्याचा प्रयत्न करत होते. आम्ही त्यांना म्हणलं आम्हाला मारू नका, तुम्हाला काय पाहिजे ते घेऊन जा. मग नंतर त्यांनी सगळे बाहेरून दार लॉक करून बाहेर निघून गेले. पोलिसांनी जे आवाज आला त्यांना काहीतरी, ते बाहेर पळाले.
जशी घटना घडली आहे दोन तीन वाज वाजतानंतर पहाटे चारपासून तर काल दिवसभर कमीत कमी अडीच हजार ते तीन हजार माणसं दररोज भेटायला येत आहेत. आत्ता अ, आमचे आदरणीय सुरेशांना धस, जयदत्त भैया, अ, देवीदास आबा, अ, सतीश आबा शिंदे आणि प्रतिष्ठित सगळे जेवढे कड्यातले, आजूबाजूच्या पंचक्रोशीतले जेवढे व्यापारी वर्ग, नेते मंडळी आहेत, सगळेजण येऊन भेटून आमची सांत्वना करून गेले. स सध्या याच्यात असं दिसतंय की प्रथमदर्शनी जो रिपोर्ट पोलिसांनी नोंदवला आहे, ही एवढी मोठी घटना आहे या अ, क्षेत्रातली की तेरा चौदा माणसं हे निर्भीडपणे दहा हजार शस्त्र घेऊन जेव्हा एखाद्याच्या घरात घुसतात, उद्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर याला जिम्मेदार कोण असतं? प्रशासन असतं का कोण असतं? आज एफ आय आरमध्ये त्यांनी तीनशे एकतीस चार आणि तीनशे पाच हे दोनच कलम लावून त्यांनी गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. हा साधा सुद्धा दरोडा नाही. उद्यातून आज आमच्या परिवारावर ही वेळ आलेली, उद्यातून एखाद्या अजून मोठ्या घरावर जर काही झालं आणि ह्याच्यात काही जीवितहानी झाली, केरूळला मागं एक प्रकरण झालं, अजून दोन तीन प्रकरणं झालेले आहेत. याच व मागच्या वर्षीच आमच्याच घरातून आमची बुलेट आणि ॲक्टिवा ही चोरी गेली होती. आणि परत ह्याच प्रकारच्या घटना जर अशा होत असतील तर मग प्रशासनाला माझी एकच विनंती आहे की पोलीस प्रशासनानं थोडंसं ह्या अ, अ, घटनेकडं व्यवस्थित लक्ष देऊन याची सखोल चौ चौकशी करावी. आता कालचंच उदाहरण आहे, मला एक एकच गोष्ट सांगायची की गळ्यातलं मंगळसूत्र नाही म्हटलं तर दोन अडीच तीन तोळ्याचं मंगळसूत्र होतं, ब्रेसलेट होते, अंगठ्या होत्या, कानातले होते. हा ऐवज काय दोन लाख बत्तीस हजाराचा आहे का?
कॅश गेली आहे. प्रथम दर्शनी जरी जी माहिती दिलेली आहे, तीच कमीत कमी चार पाच लाखाच्या पुढे जाते आणि तरी तुम्ही दोन बत्तीसचा हे करतात. जीवी मारण्याचा प्रयत्न जरी नसेल, एखादा वार जरी नाही झाला, पण समोरच्याच्या मनात जेव्हा एखादी भीती येते की मला हे सम- मारून टाकतील का, तरी सुद्धा आपण तीनशे सातचा गुन्हा दो- दाखल करतो. तो सुद्धा त्यांनी दाखल केलेला नाहीये. सचिन गायकवाड साहेब जर आले नसते तर शंभर टक्के ही घटना खूप मोठी झाली असती. पण त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की त्यांनी त्यांनी अ, जीवाची पर्वा न करता चोराच्या मागे ते धावले. त्यांच्यावर दोन दगड मारण्यात आले. पण ही पण गोष्ट लक्षात आणून द्यावं लागेल की जेव्हा तुम्ही रात्री पेट्रोलिंग करतात तर दोन पोलीस आणि तेरा हे दरोडेखोर, तर एकही शस्त्र पोलिसांकडे नव्हतं. तर जेव्हा पण एखादा कॉन्स्टेबल किंवा एखादा पोलीस अधिकारी असतो, अशा वेळेस त्यांच्याकडं म- मोठं शस्त्र जवळ असणं गरजेचं आहे. उद्या चालून ह्या गोष्टी फक्त प्रशासनाला लक्षात आणून देण्याच्या गोष्टी आहेत आणि त्यांनी कृपा करून आमच्या परिवाराला न्याय द्यावा हीच विनंती आहे. आणि पोलीस प्रशासनाने या घटनेची सखोल चौ चौकशी करून, आता त्यांनी एफ आय आरमध्ये दाखवलेलं आहे की एफ आय आर दिली, पण आमच्या परिवारामधल्या एकाही माणसाकडे एफ आय आरची कॉपी नाही. फक्त काल ते चौकशी करताना मी दोन कलमं बघितली, तीनशे एकतीस चार आणि तीनशे पाच दाखल केलेला आहे. माझं मत हे की त्यांनी अजून जे घटना घडलेल्या आहेत, जे गुन्हे घडलेले आहेत, ते गुन्ह्यांची चौकशी करून ते कलमं टाकून त्याचा तपास करून आम्हाला न्याय द्यावा हीच विनंती.